तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कालपासून पाऊस चालू आहे, कालपासून बुरबुर बुरबुर बुरबुर. वातावरण पण असं एकदम भारी झालेलं आहे ना. गच्ची तर पूर्ण पर्व हे झाली. आता बघताय ना ते तिथून पाज राहू नाही, कारण की खाली आहे कांदा, ती का पाजरलं मग झालं सगळंच. ते नाही इथं आहे ना हे कापड असं लावा वाटू राहिलं, कारण की ना ते आत जनावर तिथं राहतात गाईन ते, त्याच्यामुळं पाणी पण आत गेलं नाही पाहिजे. तेव्हा कोंबडी आहे ना तिथं उभा, तिथपर्यंत पाणी गेलंय बाहेर. तिथं काहीतरी जुगाड करावं लागेल आता मला, आत्ताच नाही बरं का. आणि हे बघा हे काय रे, काय झालं, कसे शांत बसले लगेच. चला चला, थोडा आवाज दिला की लगेच शांत बसते आणि थोड्या वेळाने परत चालू करते. चला मी माझा चहा पिऊन घेतो, तो आजीने पाणी पण तापू राहिल्यात.
हा
पेटलं का? हा चला भाऊ, मी घेतो चहा पिऊन. कशा आरडल्यावर शांत बसले. चला इकडे या, चला. बावन घेतला काय चहा? हा लय फास्ट
ते हे टाकायचंय त्यांना जरशी
टाकून आहे बंटे.
गहू टाकायचं चोरून. अयो
गहू टाकाय चोरून,
मग
बाजरी संपली, गहू टाकायचं आजील चोरून.
<laughs> अगं बंटे तेव्हा फोटो निघायला लागला.
काय म्हणता? बर बर,
चला चला बाय. हा बाय बाय.
झालं आता, आता झालं कल्याण, झालं कल्याण.
अगं
आता घ्या तिला ठेवा थोडं
या, तुम्हाला खाऊन तरी देते का? तुम्हाला खाता येतं का? बस आता, बस आता मला बोलणे खावं लागते. चला
यांच्या देऊ टाकून, देऊ टाकून.
हा दे टाकून.
तोडीत आहे
हे वैरण तोडायला करतो लाकूड.
असं होय.
हा
मी म्हणलं काय ठाक ठाक आवाज येतोय का आवाज आहे का त्याला दार?
नाही नाही हे काय
अरे देवा, दार लावून उपयोग नाही त्याला, ओलं आहे त्याच्यामुळे तरी थोडं थोडं हे होतंय.
नको नको काय नको धार. हा
पाऊस थांबला भाऊ, आत्ताशी आत्ताशी कुठेतरी पाऊस थांबला.
कशात आता भरलंय आबळ परत.
परत सुरू होईल, <laughs> परत सुरू होईल, त्याचा काय भरोसा नाही. माझा गोळ्या कंटाळून कंटाळून कुठं जाताय ना, इथंच बसला.
तुला आंघोळ करायची का? होय, आंघोळ करायची तुला का नंतर करायची?
डोळ्याला काय लावलं? हा करतो करतो. माझ्या अजून आंघोळ राहिली, आंघोळ.
हा
आबळ आलेलं आहे बाबा, हे परत पडन.
हा बरं, हा मग मी तुला तेच म्हणलो. हे एवढं घासन हे देत.
चला बरं खालून चक्कर मारून येऊ आपण, खालून चक्कर मारून येऊन चला मग.
हा नाही नाही, हे घासन ते टाकते त्या त्या इथं देतो कोयल्यात टाकू.
ते कुठं टाकू दा? हा थांबा, तिकडून येऊन आल्यावर टाकू. चला खालून येऊ चक्कर मारून.
बर चा बर पत्र.
वाड्याला जायला रस्ता केलाय, पाणी आलं का नाही वाड्याला? अजून अजून काहीच नाही पाणी तर, कशातच काही नाही अजून वाड्याला. चला रे ए, चला इकडे यावा नाही लगे पळतात. हे इथं मासे धरायचं आम्ही मागच्या वर्षी, बारीक बारीक मोठाले. आता पाणीची आहे ना, पहिले सगळे मासे वाहून गेले असतील. जे एप्रिलमध्ये मे मध्ये पाणी आलं ना त्यात सगळे मासे गेले असतील वाहून. कोण तणनाशक आणलंय काय माहिती इथून असं एकदम असं फॉल्टच आहे.
हा
मग आता काय करायचं?
आता काय चालायचं घरी
अरे देवा,
चिखलात पाण्यात कोण आता तिथं बसतंय काय
ते पण आहे.
ठेवलं ती नाही टाकी तवाच्या सारखं नव्हतं.
हा
दणकट नाही पण ती दणकट नाही ती आहे.
अरे देवा, तुटून नको देऊ आता बाबा.
दणकट तर मग हे.
ते पडलंय खाली, ते व्हायब्रेशननी पडत ते खाली. मला फिल्टर आणायला जायचं शावगोले. हे बघ कसं पडलंय खाली दणगून. दाखव.
मग.
चला हे फिल्टर आहे ते. चल बरं काढ गाडी, बघून येऊ आपण.
आली का चालेल गाडी?
हा येते राव. चला भाऊ आलो शावगावरून जाऊन, फिल्टर भेटलं बरं का. पाऊस होता त्याच्यामुळे काय व्हिडिओच काढला नाही मी, पुरा भिजलोय. अहो, गाडी सगळी भिजली. आता टाकतो बसून एवढं फिल्टर, मग एवढं कामच होऊन जाईल. आज सोमवारी बोलवलंय सर्व्हिसिंग करायला. हे थोडं डिझेलने धुवावं लागेल गाड्या. जुनं भेटलंय, भेटतच नव्हतं, लय शोधावं लागलं तेव्हा भेटलंय. हे डायरेक्ट असं तुटलं होतं भाऊ डायरेक्ट.
हा
याला थोडं साफ करा डिझेलनी. इथं ब्रश आहे, हा साफ कर थोडं थोडं डिझेल राहून देते. टाकीत घाण पडलेली धुवून काढायला. आहे का घाण हिच्यात? हे काय घाण मारण्याची.
चला बसवलं, आता नट पॅक करायचे फक्त. कुठे आहेत?
न ते हे काय?
ओके, लॉक नट नाहीत नाही. चला भाऊ, अर्ध्याच्या वर तर सर्व्हिसिंग इथंच झाली. हेच मेन होतं आपल्याला. बसवलं आता पॅक एकदम एकदम, टाकी पण साफ केली. ओके, आता बाबा पुसून घेऊ राहिले मडगाड. सोमवारी येईन तेव्हा आता सर्व्हिसिंगला तेवढी सर्व्हिसिंग करून घेऊ आपण बरं का. खराब डिझेल. ओके, चला तुम्हाला जसं म्हणलं होतं ना मी, श्रावणमध्ये जेवढे अंडे निघते ना आपल्याला तेवढे मशीनमध्ये ठेवायचे आहेत. बाबांनी केलेत बरं चालू ठेवायला. आता एवढे अंडे ठेवलेत किती मी पण मोजले नाहीत नीट ते. 8 1 8 10, 4 1 4 4 2 8 4 12, 12 13 अंडे आहेत. 13च आहेत ना. मग तसे तसे ठेवीत जा आता. ह्या कप्प्यात 2 दिवसाचे, ह्या कप्प्यात 2 दिवसाचे, ह्या कप्प्यात 2 दिवसाचे, नंतर ह्या कप्प्यात 2 दिवसाचे असे ठेवू. टर्निंग चालू करतो त्याची. ओके मध्ये एकदम. चला भाऊ, अंड्याला गिऱ्हाईक आलंय बघा, या किती छोटा अंडे. चला भाऊ, दिले अंडे आता. परत ते म्हणले बुधवारपर्यंत ठेवा. माझं चाललंच होतं, जर गिऱ्हाईक नाही आलं तर मी मशीनमध्ये तसे बी ठेवणारच आहे. ठेवले होते मी अंडे त्याच हिशोबाने की बाबा कोण आलं तर घेऊन जा, नाही आलं तर आपलं मशीन आहे त्यातून पिल्लं काढू आपण. आता गिऱ्हाईक आलं तर गिऱ्हाईकाला मागं पाठवता येत नाही, त्याच्यामुळे देऊन टाकलेत. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. आणि हां, हे नाही भेटले ना तरी मी आहे ना एकाला 15-16 अंडे सांगितलेले, 15-20 अंडे गावरान कोंबडीचे, ते तर नक्की ठेवायचे तर आपल्याला. त्या जोडीला बी मग 10-5 अंडे तसेच ठेवून देईन मी ह्या बी कोंबड्यांचे. बघा ना आता ते कधी फोन येतो काय माहिती. ते ना 2-4च कोंबड्या त्या इकडे, ते सासायला जरा वेळ लागतोय आणि लांब आहे, त्याच्यामुळे 1-2 अंड्यासाठी जायला पण आपल्याला परवडाना. एकदा असं एक खटी झाली का 10, 15, 20 अंडे डायरेक्ट तेच घेऊन येऊ आपण आता.